काय झालं काय झालं काय झालं? कोणी मारलं कोणी मारलं? तू जेवत का नाही? जेवत का नाही? हां, भूक नाही लागली तुला? भूक नाही लागली? हां, भूक नाही लागली? कुठे होता एवढे दिवस? कुठे होता दोन दिवस? कुठे होता? कुठे होता? हां, मारलं तुला? भोकेश्वरने मारलं? हो, भोकेश्वरने मारलं तुला? तू जेवायला नाही आला बेटा? जेवायला नाही आला? जेवायला नाही आला? कशा जेवायला नाही आला? कोणी मारलं तुला? काय हे केले सगळं अंग? अ काय केलं हे सगळं अंगाचे काय हालत केले? जेवत कशाला नाही? काय झालं? जेवत कशाला नाही? काय झाले? काय झाले? जेवत नाही तू? जेवत नाही? हां, जेवत नाही कशाला? काय झालं? काय झालं म्हणजे बेटा? काय झालं? काय झालं रे बेटा? काय झालं? काय झालं? काय झालं? न ना रडायचं नाही ना, रडू नको. काय झालं? काय झालं? जेव ना, जेव जेव, बरं वाटेल. जेवल्यावर बरं वाटेल. जेव थोडं थोडं जेव, थोडंसं थोडंसं जेव, बरं वाटेल. हां, थोडं जेवतो, थोडं जेव, थोडं जेव, जेवतो. हे काय नाकावर कालं कालं केले? हां, काय केले नाकावर? काय केले कालं कालं? काय केलं? कुठे होतास तू? कुठे होता एवढे दिवस? कुठे होता? हां, एवढे दिवस कुठे होता तू? कुठे होता एवढे दिवस? हा बाबू, एवढे दिवस आला नाही तू? जेवायला आला नाही? हा टिकू, जेवायला नाही आला तू? काय झालं पण तुला? काय झाले? काय काय झाले? काय बरं नाही वाटत? बरं नाही वाटत? चेहरा बघ कसा झाला आहे. हे बघ याचा चेहरा कसा झाला आहे बिचाराचा ना. टिकू आहे आमचा तो. हा बेटा, ए टिगू, ए टिगू, टिगू, काय झालं? ए टिगू, आमचे टिगू, आमचे टिगू, आमचे टिगू, टिगूला आमचे काय झालं?